मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्या लक्षात येत असेल की एखादी गोष्ट घडलेली आहे आणि त्या गोष्टीमुळे आपण खूप त्रस्त आहोत, खूप स्वतःलाच आपण त्या गोष्टीमुळे खूप कोसतो आणि त्याचाच त्याचा दिवसभर खूप विचार आपल्या मनामध्ये असतो आणि ती गोष्ट आपल्या मनातून काही केल्या निघत नाही. एखादी गोष्ट घडलेली आहे की जे काही युनिट आहे आपलं, जिथे आपण काम करतो, तर एखाद्या व्यक्तीशी आपला संवाद झालेला आहे किंवा मतभेद झालेले आहेत, तर ती गोष्ट खूप दिवसभर आपल्याला त्रस्त करते. म्हणजे आपल्या झोपेवर सुद्धा त्याचा परिणाम होत असतो, स्वस्थपणे पण आपल्याला झोप लागत नाही. तर मित्रांनो, आपल्याला वाटते की ही गोष्ट आपल्यामधून निघून गेली पाहिजे आणि स्वस्थता लाभली पाहिजे. पण मित्रांनो, ही स्वस्थता कशी लाभेल किंवा आपला क्षण, समोरचा क्षण, अशा गोष्टी घडल्या तरी आनंदित कसा जाईल किंवा आपण आनंदित कसं राहू, तर त्यासाठी अशा गोष्टींना जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम तर आपण जीही काही गोष्ट करतो आहे तर त्या बाबतीत आपल्याला असा विचार करावा लागेल की जे काही घडलेलं आहे ते उत्तमच घडलेलं आहे. जसाही मला परफॉर्मन्स त्या ठिकाणी द्यायचा होता तर तो मी दिलेला आहे, उत्तमच दिलेला आहे. म्हणजे आपला विचार असतो की मी जी गो काही गोष्ट केलेली आहे आणि जो काही त्रास मला होत आहे तर मी चांगला परफॉर्मन्स दिलेला नाही किंवा मी त्या ठिकाणी जसं वागायला पाहिजे होते तसे वागले नाही, तसा वागलो नाही, तर असा विचार माझ्या मनामध्ये येतो. म्हणून ती गोष्ट वाटते की ही गोष्ट उत्तम नाही झाली, उत्तम नाही झाली, जशी पाहिजे तशी नाही झाली. तर यामुळे आपल्याला ती गोष्ट कोसत राहते, टोचत राहते आणि आपली त्रस्तता त्यामुळेच वाढते, आपल्याला टेन्शन येत राहते आणि आपल्याला खूप त्रास होतो. म्हणून जी काही गोष्ट घडलेली आहे तर ती गोष्ट खूप चांगली घडलेली आहे. जेवढा काही परफॉर्मन्स मला द्यायचा होता त्या गोष्टीसाठी तो मी दिलेला आहे. म्हणजेच आपल्याला निगेटिव्ह आपल्या विचारांना पॉझिटिव्ह विचारामध्ये कन्व्हर्ट करावा लागेल. आपला जो रोड मॅप विचारांचा आपण बनवलेला आहे तो रोड मॅप हॅपी विचाराकडे, सुखद विचाराकडे आपल्याला वळवावा लागेल.
म्हणजेच या ठिकाणी बेस्ट परफॉर्मन्स माझा झालेला आहे हा विचार जर मी त्या गोष्टीला जोडू शकलो तर नक्कीच किंतु परंतु त्या गोष्टीबाबत राहणार नाही आणि आपल्याला वाटेल की खूप चांगलं झालेलं आहे माझ्या जीवनामध्ये ही गोष्ट घडली तर, म्हणजे चांगले पैलू त्यातून पाहणे आपण शिकतो. आणि जेव्हाही आपण चांगले पैलू त्या गोष्टीपासून किंवा त्या गोष्टीमधून पाहणे शिकू तर त्या गोष्टीचा आपल्याला त्रास होणार नाही, उलट ती गोष्ट आपल्याला फायद्याचीच ठरेल. म्हणून या अँगलने आपण जीवनाला बघणं शिकलो पाहिजे. मित्रांनो, हा विचार, ही माहिती आपण ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी, यशस्वी होण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.